ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
शेती म्हणजे विविध पिकांची लागवड केली जाणारी जमीन. देशाच्या सामाजिक आर्थिक विकासात शेती महत्त्वाची भूमिका बजावते. परंतु आज आपल्याकडील शेतजमिनीचं चित्र पाहिलं तर सातत्याने तिचं होत जाणारं विभाजन किंवा तुकडे उत्पादनावर परिणाम करताना दिसतात. हे चित्र समूह शेतीने बदलता येईल. समूह शेती, ज्याला पर्यायानं सामुदायिक शेती म्हणून ओळखलं जातं. नैसर्गिक आणि आर्थिक घटकांमुळे शेतीवर जो दुष्परिणाम होतो तो समूह शेतीने कमी करता येतो. ही समूह शेती म्हणजे काय हे सांगतायत डॉक्टर प्रवीण झगडे. डॉक्टर प्रवीण झगडे हे डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली इथल्या विस्तार शिक्षण विभागात कनिष्ठ संशोधन सहाय्यक म्हणून कार्यरत आहेत.
समूह शेती ही आपणाला सगळ्यांना ज्ञातच आहे. समूह शेती ही पूर्वीपासून कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात रुजलेली आहे. समूह शेती म्हणजे काय, तर शेतकऱ्यांनी एकाच शिवारातील भौगोलिक क्षेत्रावरती एकत्रित त्यांचे नांगर, त्यांचे मजूर असे एकत्र येऊन शेती करतात. तसेच शेती करत असताना एकत्रित पद्धतीने विक्री व्यवस्थेची कशी करावी, त्यानंतर यामध्ये शेती करत असताना एकत्रितपणे शेती केल्याने मजुरांवरील होणारा खर्च कसा कमी करता येईल आणि त्यातून प्रत्येक शेतकऱ्यांमध्ये ज्या ज्या कामाचं वाटप करावं लागतं ते त्या त्यापरीने ते काम हे प्रत्येक शेतकऱ्याला देऊन एकत्रितरित्या काम केलं तर ते सोयीचं होऊ शकतं आणि शेतकऱ्यांची उन्नती या समूह शेतीतून चांगल्या प्रकारे होऊ शकते.
शेतकऱ्यांनी शेतीबरोबर इतरही जोड व्यवसायाचं किंवा शेतीपूरक व्यवसायाचं तंत्र शिकून घ्यावं. त्यातून उत्पादित झालेला कृषीमाल एकत्र करून शेतकऱ्यांनी विकला तर उत्पादन, उत्पन्न आणि नफा वाढीचं नियोजनबद्ध उद्दिष्ट ठेवता येतं. हे शक्य आहे ते केवळ समूह शेतीमुळेच.
समूह शेती म्हणजे काय, ह्याची व्याख्या काय होऊ शकते या संदर्भात सांगायचं झालं तर शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन शिवारातील भौगोलिक क्षेत्रामध्ये एकत्रित शेती करणं, शेतमालावरती प्रक्रिया करून त्याचं मूल्यवर्धन करणं आणि विपणन व्यवस्था निर्माण करणं, एकत्रितरित्या विपणन व्यवस्था निर्माण करणं, या संदर्भात या सर्व घटकांचा समावेश करून गटशेतीचा सर्वांगीण विकास कसा घडवून आणू शकतो याला समूह शेती असं म्हटलं जातं. समूह शेतीची उद्दिष्ट कोणती असू शकतात ते सांगायचं झालं तर समूह शेतीमध्ये उच्च तंत्रज्ञान, यांत्रिकीकरणाचा अवलंबन करून शेती करण्यास आपल्याला सुकर होऊ शकतं. शेतमालावरती प्रक्रिया करून शेतमालाची विक्री केली तर त्याला चांगल्या प्रकारचा बाजारभाव मिळू शकतो. उत्पादित शेतमालामध्ये जास्तीत जास्त उत्पादन झालं तर त्या शेतमालाची नासाडी होऊ शकते. या कारणाने अशा प्रकारच्या मालावरती प्रक्रिया करून मूल्यवर्धन केलं तर या मालाला आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारे भाव मिळून शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे उत्पन्न मिळू शकतं. शेती करत असताना उत्पादित होणारं भांडवल, त्याशिवाय झालेलं उत्पन्न यांचं जर सांगड घालायची झाली तर ह्या गोष्टी एकत्रितरित्या केल्याने शेतकऱ्यांच्या कामाचं वाटप योग्यरीतीने होऊन प्रत्येक शेतकऱ्याचं दिलेलं काम योग्यरीतीने केलं तर त्यामध्ये शेतकऱ्यांना यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा फायदा होऊ शकतो. या समूह शेतीबरोबरच आपण अनेक प्रकारचे पिकांचं उत्पादन घेत असतो. हे घेत असताना शेतकऱ्यांनी जे शेतीपूरक जोडधंदे आहेत त्याच्यामध्ये पशुपालन आहे, दुग्ध व्यवसाय आहे, मधुमक्षिका पालन आहे, रेशीम उद्योग आहे, शेळीपालन आहे, रोपवाटिका आहे, अशा प्रकारचे जोडधंदे जर शेतकऱ्यांनी केले तर एकत्रितरित्या केल्याने या जोडधंद्यापासून देखील शेतकऱ्यांना ज्या पिकांपासून आताच्या सध्याच्या आपण परिस्थिती पाहतो की वातावरणामध्ये होणारे बदल आहेत, निसर्गाचे वादळ आहेत, अशामुळे किंवा जास्त पाऊस पडतो, अशा वेळेला शेतकऱ्यांचं नुकसान होतं. मग होणाऱ्या पिकांच्या नुकसानाची भरपाई आपण इतर जोडधंदे केले तर त्यापासून त्याची भरपाई निघू शकते आणि त्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा जास्तीत जास्त होऊ शकतो.
आपली अर्थव्यवस्था अजूनही शेतीवर अवलंबून आहे.
पण ही शेती करणाऱ्या शेतकऱ्यांकडच्या जमिनीचं क्षेत्र मात्र कमी होत आहे. याला अनेक कारणं आहेत. परंतु त्यामुळे होतं काय की एकेका शेतकऱ्याला या कमी जमिनीवर मशागतीचं काम करणं, शिवाय बियाणं, खतं, कीडनाशकं खरेदी करणं अवघड होत आहे. पीक काढणीनंतर बाजारात विक्री करणं किंवा शेतमालावर प्रक्रिया करणं हेही कठीण काम आहे. यामुळे समूह शेती आवश्यक आहे असं डॉक्टर झगडे म्हणतात.
आता आपण पाहतो, मी मगासपासून तुम्हाला समूह शेती म्हणजे काय, समूह शेतीची उद्दिष्ट कोणती आहेत हे सांगितलं. समूह शेती का आवश्यक आहे हे जर सांगायचं झालं तर आज आपण पाहत आलेलो आहोत की आपल्या कोकणामध्ये ज्या जमिनी आहेत ह्या जमिनीचं होत चाललेलं विभाजन, तुकडेकरण तसेच वाढत्या लोकसंख्येमुळे आज आपण पाहत आलो की प्रत्येक शेतकऱ्याची जमीन धारणा जी आहे ही हळूहळू कमी होत चाललेली आहे. त्यामुळे कमी क्षेत्रामध्ये उत्पन्न काढणे हे फायदेशीर ठरू शकत नाही. याकरिता आपल्याला समूह शेती हा एक प्रभावी उपाय ठरू शकतो. तसेच आपण पाहत आलेलो आहोत की जे आजचं शहरीकरण मोठ्या प्रमाणात होत चाललेलं आहे आणि ग्रामीण भागातील जे काही तरुण वर्ग आहेत यांचं स्थलांतर मोठ्या प्रमाणात शहरीकरणाकडे होत चाललेलं आहे. त्यामुळे कुशल अकुशल मजुरांची कमतरता देखील आपल्याला जाणवत आहे. व्यक्तिगत स्तरावर आपण शेती करत असतो त्यावेळेला कमी प्रमाणात शेतमालाची उत्पादकता असल्यामुळे, उत्पादन असल्यामुळे त्यातून त्या मालाची विक्री करताना थोडासा आपल्याला अडचण निर्माण होते. त्याशिवाय त्या मालाची विक्री ही कमी भावात आपल्याला करावी लागते आणि अशा पद्धतीने आपल्याला समूह शेती हीच योग्य ठरू शकते, कारण एकत्रितरित्या शेती केली तर मोठ्या प्रमाणात माल उत्पादित झालेला माल आपण विक्री करून जास्तीत जास्त त्यापासून फायदा घेऊ शकतो.
शेतमाल नाशवंत असतो, त्याची वेळेत विक्री व्हावी लागते. त्यामुळे स्थानिक बाजारपेठाच शेतकऱ्याला उपलब्ध असतात. पण समूह शेतीमुळे मात्र त्यांना मोठ्या बाजारपेठेशी स्पर्धा करता येते. चांगले बाजारभाव त्यांना येथे मिळू शकतात.
समूह शेतीमध्ये आपण विपणन पद्धती, काढणी पश्चात तंत्रज्ञान अशा गोष्टीचा जर वापर केला तर त्यापासून आपल्याला अनेक फायदे होऊ शकतात. विपणन पद्धतीचा वापर केल्यामुळे एकत्रितरित्या शेतमालाची विक्री केली तर वाहतुकीवरील जो काही खर्च आहे तो आपण कमी करू शकतो. मालाची नासाडी होते ते आपण थांबवू शकतो. तसेच आपल्याला दूरची बाजारपेठ देखील मिळू शकते.
याच पद्धतीने काढणी पश्चात तंत्रज्ञान जे काय आहे हे समूह शेतीमध्ये एकत्रितरित्या आपण जो माल तयार करत असतो अशा उत्पादित शेतमालावरती काढणी पश्चात तंत्रज्ञानाचा वापर केला तर त्याची विक्री चांगल्या प्रकारे होऊन आपल्याला त्यापासून चांगल्या प्रकारे नफा होऊ शकतो. या शेतमालावरती विक्री करत असतानाच काही शेतमाल असा असतो की त्यामध्ये फळे आहेत, भाजीपाला आहेत, हे नाशिवंत आहेत, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होतं. तर अशा प्रकारच्या फळे भाजीपाला यावरती आपण जे काही प्रक्रिया करून मूल्यवर्धन करून काही प्रॉडक्ट तयार करून जर बाजारामध्ये विकले तर त्या अशा शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात चांगला भाव मिळून त्यांचं उत्पन्न वाढू शकतं.
कित्येकदा बाजारात मागणीपेक्षा शेतमालाचा पुरवठा जास्त झाला तर भाव कोसळतात. शेतकऱ्याचा खर्चही वसूल होत नाही. अशावेळी शेतकरी जर समूहाने शेती करत असतील तर ते प्रक्रिया उद्योगाची उभारणी करू शकतात.
समूह शेतीमुळे आपल्या राज्यामध्ये उत्पादित मालाला प्रक्रिया उद्योग सुरू करण्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारचा वाव मिळू शकतो. मोठ्या प्रमाणात भांडवल आणि उत्पादनाअभावी शेतकऱ्यांचं उत्पादन हे कमी मिळतं, त्यामुळे त्याच्यावरती प्रक्रिया करणं कठीण जातं. अशा वेळेला समूह शेती पद्धतीद्वारे एकत्रितरित्या जर आपण शेतमाल उत्पादन केला तर अशा प्रकारच्या मालावरती आपल्याला त्याचं प्रक्रिया करून मूल्यवर्धन करता येईल. तसेच जे गुंतवणूकदार आहेत अशांना मोठ्या प्रमाणात जो कच्चा माल लागतो तो कच्चा माल आपण एकत्रितरित्या शेती केलं तर मोठ्या प्रमाणात आपण त्या गुंतवणूकदारांना अशा प्रकारचा कच्चा माल पुरवून प्रक्रिया उद्योगाला आपल्याला चांगल्या प्रकारे चालना देता येईल. अशा प्रकारे ह्या गोष्टीद्वारे आपल्याला आपल्या राज्यात या समूह शेतीद्वारे प्रक्रिया उद्योगाला चांगली चालना मिळून मोठ्या प्रमाणात शेती उत्पादन घेणं याला चांगली संधी शेतकऱ्यांसाठी उपलब्ध होऊ शकते.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
समविचारी शेतकरी एकत्रित येऊन सामूहिक शेती करणं म्हणजे गटशेती. या गटशेतीत सर्व शेतकरी त्यांच्या कौशल्यानुसार उत्पादन प्रक्रियेत भाग घेत असल्याने उत्पादनाची कार्यक्षमता वाढते आणि म्हणून गटातील सर्व शेतकरी सभासदांनी आपला गट शाश्वत राहावा म्हणून प्रयत्नशील असावं.
समूह शेतीमध्ये एखादा गट कशा प्रकारे स्थापन करावा या संदर्भात सांगायचं झालं तर समूह शेतीच्या गटामध्ये जो सभासद म्हणून असतो तो सभासद शेतकरी असणे आवश्यक आहे.
या सभासदामध्ये जे ची नोंदणी केली जाते ते एकाच गावातील एकाच आर्थिक स्तरातील असावेत, जेणेकरून त्यांच्यामध्ये जे काही कामकाज असतात, नोंदी ठेवणं असतात, या वेगवेगळ्या प्रकारच्या बैठका आयोजित केल्या जातात, त्याच्या नोंदी ठेवणं हे काम करणं सोयीचं होऊ शकेल. तसेच आपल्याला समूह शेतीतून आपला गट शाश्वत गट म्हणून जर राहावा असं आपल्याला वाटत असेल तर ज्या कामामधून आपण वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी करत असतो त्याच्या नियमित नोंदी ठेवणं ह्या आवश्यक आहेत. अशा प्रकारे हा गट आपण स्थापन करू शकतो.
कृषी क्षेत्रातील स्पर्धेत टिकण्यासाठी उत्पादन खर्चात बचत आणि आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापरातून चांगल्या दर्जाच्या उत्पादनाची निर्मिती कशी करता येईल यासाठी राज्य आणि केंद्र पुरस्कृत उपक्रमातून दिलं जाणारं हे प्रशिक्षण शेतकऱ्यांनी घेणं गरजेचं आहे.
समूह शेतीमध्ये गटाची स्थापना झाल्यानंतर त्या गटातील सभासदांना आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती ही कशा प्रकारे दिली जाऊ शकते हे सांगायचं झालं तर यामध्ये समूह शेतीतील गटाच्या सभासदांना जागरूकता, क्षमता बांधणी, सबलीकरण, कौशल्य वृद्धी आणि काढणीपश्चात तंत्रज्ञान या विषयीचे प्रशिक्षण वेगवेगळ्या विभागाच्या योजनेअंतर्गत तसेच राज्य व केंद्र पुरस्कृत उपक्रमातून अशा प्रकारची माहिती या सभासदांना दिली जाते.
समूह शेतीतून शेती शाश्वत आणि किफायतशीर करण्यासाठी शासनाकडून काही योजना राबवल्या होत्या. डॉक्टर झगडे म्हणतात त्यामध्ये गटशेती योजनेला शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट होण्यासाठी मान्यता देण्यात आली होती.
समूह शेती करण्यासाठी शासनाकडून काही योजना राबवल्या गेल्या होत्या. त्यामध्ये गटशेती योजना ही एक महत्त्वाची होती. केंद्राच्या धोरणाला अनुसरून महाराष्ट्र राज्यामध्ये किंवा आपल्या देशातील सर्व राज्यामध्ये शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट व्हावं यासाठी 2022पर्यंत उद्दिष्ट देण्यात आलं होतं आणि हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी शासनाने गटशेती योजना ही महाराष्ट्र राज्यामध्ये 2017-18 व 2018-19 या 2 वर्षाकरता पथदर्शी प्रकल्प म्हणून सुरू करण्यात आली होती आणि याला 24 जुलै 2017 रोजी शासनाने मान्यता दिली होती आणि ही मान्यता दिलेली योजना म्हणजे गटशेती योजना होय.
कोकणातील शेतकऱ्यांची जमीन धारणा कमी आहे.
गटशेती करणं तिथं म्हणूनच गरजेचं आहे. परंतु अशा प्रकाराने शेती करताना आधुनिक पद्धती आणि काटेकोर नियोजनाची आवश्यकता होती. त्यानुसार शासनाकडून अनुदान ठरवण्यात आलं होतं.
महाराष्ट्र शासनाने गटशेती योजना ही 2 वर्षासाठी त्याला मान्यता देण्यात आल्यानंतर या गटशेतीमध्ये कशाप्रकारे काम चालू होतं, कशाप्रकारे त्याची संकल्पना होती हे सांगायचं झालं तर या गटामध्ये शेतकरी सभासद संख्या ही जास्तीत जास्त 20 असावी असं नमूद केलेलं होतं. त्याचबरोबर या गटाचं किमान क्षेत्र हे 100 एकर इतकं असणं आवश्यक होतं. परंतु कोकणातील शेतकऱ्यांना या गटशेती योजनेचा फायदा मिळावा याकरिता कोकणामध्ये असलेले जमिनीचे तुकडीकरण, जमीन धारणा कमी असते, या गोष्टीकरता शासनाने त्यामध्ये सूट देऊन 100 एकरऐवजी ती 50 एकर क्षेत्र असावं अशा प्रकारची मान्यता देण्यात आली होती. त्याचबरोबर या क्षेत्राच्या अनुसरून त्या पद्धतीने त्याचं अनुदान देखील त्या पद्धतीने ठरवण्यात आलं होतं. अल्पभूधारक शेतीची संसाधने आणि मनुष्यबळाची उणीव असणारे एकत्र क्षेत्रातील किंवा एकाच क्षेत्रातील गटांचं गटशेती समूह हा एक होऊ शकतो. विपणन पद्धतीवर आधारित गटशेती समूह एक होऊ शकतो. शेतमालावर मूल्यवर्धन करून त्या प्रकारचे प्रक्रिया उद्योग चालू करण्यासाठी आधारित एखादं समूह शेती प्रकल्प होऊ शकतो किंवा गट होऊ शकतो. त्याच पद्धतीने एकाच पीक पद्धतीवरती घेण्यात येणारं उत्पादन, त्याची प्रक्रिया ते विक्री अशा प्रकारे सलग एका क्षेत्रामध्ये काम करणारा गट हा देखील यामध्ये या गटशेती योजनेमध्ये एक समूह शेती गट म्हणून होऊ शकतो. आणि जे शेतकरी जोडधंदे पूरक व्यवसाय करून आपले शेती करत असतात, एकत्रित शेती करत असतात, अशा प्रकारच्या पूरक व्यवसायाचे देखील वेगवेगळ्या प्रकारचे समूह शेती गट निर्माण होऊ शकतात. अशा प्रकारची यामध्ये तरतूद होती.
आमची माती आमची माणसं.
गटशेती योजना 2 वर्षांसाठी महाराष्ट्रात राबवली होती असं डॉक्टर प्रवीण झगडे म्हणतात. शिवाय या योजनेद्वारे शेतकऱ्यांना वेगवेगळ्या स्वरूपात अनुदान पुरवण्यात आलं होतं.
गटशेती योजनेअंतर्गत जे शेती गट तयार केले जातात या गटातील सभासदांची नोंदणी ही आत्मासारख्या संस्थेअंतर्गत केली जाते. त्यामध्ये महाराष्ट्र सहकारी अधिनियम 1965 आणि शेतकरी उत्पादन कंपनी 1956 याद्वारे या सभासदांची नोंदणी ही केली जाते. या समूह शेती गटांना या योजनेअंतर्गत 2 वर्षाकरता 1 कोटीचं अनुदान हे अनुज्ञेय होतं. त्याच पद्धतीत या गटशेती योजनेअंतर्गत 2 वर्षामध्ये 200 शेतकरी गट स्थापन करून त्यांना त्यांची पात्रता देऊन याद्वारे या गटशेतीच्या योजनेअंतर्गत अनुदान देण्यात आलं होतं आणि त्यातून अनेक प्रकारची कामं ही शेतकऱ्यांनी केली होती. या योजनेअंतर्गत पीक पद्धती आणि शेतीचा प्रकल्प विचारात घेऊन एक आदर्श नमुना तयार करावा या उद्देशाने पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय, मत्स्य व्यवसाय यांसारख्या पूरक उद्योगांचं आदर्श नमुना तयार करण्यात आला होता. याच पद्धतीने या योजनेअंतर्गत जे उत्कृष्ट काम करणारे शेती गट होते, जे पुरस्कार प्राप्त शेती गट होते, अशा शेतकरी गटांना या योजनेअंतर्गत प्रथम पारितोषिक म्हणून 25 लाख, द्वितीय पारितोषिक म्हणून 15 लाख आणि तृतीय पारितोषिक म्हणून 5 लाख रुपये अशा प्रकारचे बक्षीस देऊन शेतकरी गटांना गौरवण्यात देखील आलं होतं. अशा पद्धतीने ह्या शेती गटाची स्थापना तयार करून ही गटशेती योजना ही 2 वर्षासाठी महाराष्ट्रात राबवली होती.
उच्च तंत्रज्ञान आणि यांत्रिकीकरणाचा अवलंब करून शेती व्यवसाय सुकर करणं, विपणन पद्धतीचा अवलंब, प्रक्रिया उद्योग आणि मूल्यवर्धन करणं यासाठी भांडवल उभारणं शेतकऱ्यांना शक्य होत नाही. त्यामुळे समूह शेतीसाठी असलेल्या शासनाच्या योजनांचा लाभ शेतकऱ्यांनी घेतला पाहिजे.
गटशेती योजनेअंतर्गत शेती अवजारे बँकेचा समावेश करण्यात आला होता. या अवजारे बँकांच्या निर्मितीसाठी या योजनेतून किंवा या शासनाच्या काही प्रचलित योजना असतात त्यातून 40% अनुदान अनुज्ञेय होतं. तसेच या गटशेती योजनेतून 20% अनुदान अनुज्ञेय होतं. सामुदायिक शेततळं निर्माण करण्यासाठी साधारणतः 1 कोटी क्षमतेचं शेततळं निर्माण करण्यासाठी राष्ट्रीय फलोत्पादन विकास योजनेअंतर्गत 100% अनुदान प्राप्त होतं. परंतु अशा प्रकारच्या प्रचलित योजनेतून अनुदान उपलब्ध झालं नाही तर गटशेती योजनेतून 60% अनुदान देण्यात आलं होतं.
अनेक प्रकारचे सामूहिक अवजारे बँक, यंत्र बँक, सामूहिक पशुधन व्यवस्थापन, सामूहिक सिंचन व्यवस्था, सामुदायिक संकलन प्रक्रिया अशा अनेक बाबींसाठी या गटशेती योजनेअंतर्गत 60% अनुदान अनुज्ञेय होतं आणि या अशा प्रकारच्या कामांसाठी शासनाकडून या 60% अनुदान शेतकऱ्यांना प्राप्त होऊन अनेक प्रकारची कामं आपल्या राज्यामध्ये ही झालेली आहेत. ही योजना आपल्याकडे 2 वर्षासाठी होती आणि त्यानंतर बंद झाल्यानंतर अशाच प्रकारची कामं करण्यासाठी शासनाने स्मार्टसारख्या योजनेची निर्मिती केली आणि ही योजना आणल्यानंतर प्रक्रिया उद्योगाला चालना मिळावी याकरिता या शासनाने या योजनेअंतर्गत या जे काही शेतकरी उत्पादक कंपनी असतात यांना या योजनेअंतर्गत वेगवेगळ्या प्रकारच्या प्रक्रिया उद्योगाला चालना मिळण्याकरता त्यामधील वेगवेगळ्या प्रकारची यंत्रे, साहित्य खरेदी करण्यासाठी 60% अनुदान देण्यात येतं. त्याखेरीज राज्य शासनाच्या पुरस्कृत काही योजना आहेत, या योजनेअंतर्गत देखील या शेतकरी उत्पादन कंपनींना वेगवेगळ्या प्रकारचे ही कामं करण्यासाठी अनुदान हे या योजनेतून देण्यात येतं. अशा प्रकारे आपण शेतकरी बंधू भगिनींना मी विनंती करेन की गटसमूह शेतीचा फायदा, शासनाच्या योजना यांचा योग्य प्रकारे जर नियोजन करून आपण काम केलं आणि हे काम एकत्रितरित्या केलं तर एकीचं बळ काय असतं हे आपण सिद्ध करू शकतो आणि आपले शेतीचं उत्पन्न, जी काही शेती आहे ही समूह शेतीतून आपण आपल्या शेतीचं जास्तीत जास्त उत्पादन काढून आपण समृद्ध होऊ शकतो असे मी या ठिकाणी सांगू इच्छितो. धन्यवाद.
आज शेती करणं शेतकऱ्यांसाठी आव्हानात्मक असलं तरी तेवढीच संधी देणारीही असणार आहे. हवामान बदल, बाजारभाव योग्य न मिळणं, नैसर्गिक आपत्ती यामुळे होणारं नुकसान या सर्वांना तोंड देत शेतकऱ्यांना आपली प्रगती साधायची आहे. यासाठी सर्वांचा एकत्रित प्रयत्न वैयक्तिक उत्पन्नात वाढ करून देणारा ठरेल. सोबत शेतीची जोखीमही कमी होईल. यासाठी गटशेती अर्थात समूह शेती हाच पर्याय उपयुक्त ठरणार आहे.